नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी राहून गेल्या असतील, चांगल्या गोष्टी करायच्या किंवा कळत नकळत आपल्याकडनं ते विसरले असतील, जाणून बुजून म्हणा, किंवा आपण कधीकधी आपल्याला आपला कॉन्फिडन्स कमी होतो, आपल्याला भीती वाटते सक्सेस होईल का नाही म्हणून काही गोष्टी आपल्या राहून जातात, त्याचे इफेक्ट होतात आपल्या आयुष्यावर. जसं आपण एखाद्या गावाला निघालो आणि एखादी गोष्ट विसरली तर आपण परत येतो, म्हणजे तेवढा वेळ गेला, एनर्जी गेली, मानसिक त्रास हो झाला. म्हणजे ह्याचा अर्थ आपल्याला कोणीतरी अगोदर अलर्ट करणारा किंवा आपली बुद्धी चालली पाहिजे की पुढे आपल्याला काय घेऊन जायचे प्रवास करताना. तसंच जीवनामध्ये पण आहे. हे आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये एखादी वस्तू विसरली तर परत येऊन घेऊ शकतो, परंतु मानवी जीवनामध्ये जन्म आणि मृत्यू हे अंतर म्हणजे जीवन आहे. ह्या जीवनामध्ये जर काही राहून गेल्या गोष्टी त्या परत करता येत नाही आणि प्रत्येकाचं आयुष्य किती उरलं आहे माहिती नाही. त्यासाठी आपल्याला योग्य वेळी चांगलं सांगणारा व्यक्ती म्हणजे आपल्यासाठी एक फार मोठी संधी असते, परंतु ह्या संधीचं सोनं बरेच लोकं करत नाहीत. प्रत्येकाला प्रत्येकाकडं काहीतरी घेण्यासारखं नॉलेज असतं मित्रांनो, आणि एकमेकाची देवाणघेवाण केली, विचाराचाराची प्रदान आदानप्रदान, तर आपल्या जीवनातला चुका टाळता येतात आणि आपल्याला फक्त फायदा मिळवता येतो. जसं खेडेगावामध्ये पूर्वी मारुतीच्या मंदिरावर लोकं बसायचे, चर्चा करायची, एकमेकाच्या अडचणी सुटायची, एकमेकाचं ज्ञान वाढायचं. तो प्रकार राहिलेला नाही आता. आता प्रत्येक माणूस गतिमान झालेला आहे. वाढत्या लोकसंख्येनुसार अनेक प्रश्न वाढलेले आहेत आणि वेळ कुणाकडं नाही, आणि वेळ नसूनसुद्धा एवढे कामं करूनसुद्धा पैसे पण नाहीत कुणाकडं. आज बघा किती एक टक्का लोकं श्रीमंत असतील, नव्याण्णव टक्के लोकं पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतात, तरी पण गरजा भागत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये फार मोठी चूक आहे मित्रांनो. काही गरजा आपण लक्झरी केलेल्या आहेत आणि त्या कंपल्सी कंपल्सरी आवश्यक आहेत अशा मानून आपण जीवन जगतोय आणि त्याच्यासाठी कर्ज काढून आपण खर्च करतोय. जसं मोबाईल, पूर्वी दहा वीस वर्ष चाळीस वर्षापूर्वी मोबाईल होता का? आज एकेकाच्या घरी पाच पाच मोबाईल आहेत. मित्रांनो, खरोखर याची गरज किती होती, किती वापर केला पाहिजे, ह्याचं कुठंच आपल्याला तारतम्य राहिलेलं नाही मित्रांनो. आणि ह्या गोष्टीवर कंट्रोल पण राहिलेलं नाही आणि नियंत्रणाच्या बाहेर गोष्टी गेल्यामुळे, जसं लोकसंख्या नियंत्रणाच्या बाहेर गेले, जगामध्ये काही राष्ट्र असे आहेत त्यांची लोकसंख्या कित्येक वर्षापासून बॅलन्स आहे, आपली इनबॅलन्स झाले आहे. जसं चायना खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, चायनाची लोकसंख्या जगात नंबर वन होती, आता भारत झालेला आहे. आणि त्यांनी दुसऱ्या साईडला लोकसंख्या कंट्रोल केली आणि दुसरा एक बिझनेसमध्ये ग्रोथ केली त्यांनी. आता हे जे मी उदाहरण देतो ही कुणाची प्रशंसा करण्यासाठी नाही मित्रांनो, वस्तुस्थिती आहे, सत्य मी समोर मांडतोय की शत्रू जरी असला आपला तर त्याच्याकडनं काही गोष्टी आपण घेतल्या पाहिजे आपल्या प्रगतीसाठी. सर्वांगीण अभ्यास केला, सर्वांगीण जसं रोडवरून चालताना आपण सगळ्या बाजूने बघितलं तर आपल्याला सुरक्षित प्रवास करता येतो, तसंच आहे जीवनामध्ये. नॉलेज पाहिजे माणसाला आणि कॉन्फिडन्स पण महत्त्वाचा आहे. बऱ्याच व्यक्ती काही काही गोष्ट करू शकतात, परंतु त्यांना वेळोवेळी गाईडलाईन न मिळाल्यामुळे किंवा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास नसल्यामुळं त्या गोष्टीपासून वंचित राहतात.
आता माणसं तेच असतात, काही काही एवढं यश मिळवतात, श्रीमंत बनतात आणि काही काही लोक श्रीमंत बनलेले गरीब पण बनतात. म्हणजे हा ट्रॅक पण महत्त्वाचा आहे, कंटिन्यू प्रोग्रेसचा ट्रॅक पाहिजे. बरेच लोक प्रोग्रेस करतात आणि परत अधोगतीला येतात. मित्रांनो, जसं जेवण आपण जिवंत राहण्यासाठी रोज करतो, त्यांचा कंटाळा करत नाही जेवणाचा, किंवा आपण चलतीवर प्रवासात सुद्धा हातावर घेऊन आपण वडापाव खातो, भाकरी खातो. म्हणजे अन्न टाकल्याशी ऊर्जा तयार होणार नाही, पेट्रोल टाकल्याशी गाडी चालणार नाही, तसंच पैसे ठेवल्याशी पुढचे व्यवहार होणार नाहीत. आता नव्याण्णव टक्के लोक पैसे कमवतात आणि खर्च करतात. हा जो फॉर्म्युला आहे ना, फार घातक आहे. आणि काही लोक पैसे ठेवतात, ते बी ठेवण्याची जागा चुकीची आहे, ते खरी वाटते, जसं आबाळ टेकल्यासारखं वाटते, टेकलं आहे का, म्हणजे चुकीच्या ठिकाणी पैसे ठेवले जातात. त्याचं कारण पण आहे लालची पोटी जास्त व्याज मिळते म्हणून, आणि काही गोष्टी आपल्याला जास्त फ पैसे मिळतात म्हणून आपण त्या गोष्टीकडं लक्ष करत नाही, लक्ष देत नाही. काही काही लोकांचं बघा मुदलच म्हणजे एखादी संस्था बुडाली, पतपेढी कॉपरेटिव्ह बँक आहे समजा, मल्टी मार्केटिंग कंपनी आहे, पेरले, संचयनी, कल्पवृक्ष, अशा PAN card club, Sahara group, असे कितीतरी नावं बदलू बदलू कंपन्या, मार्केटिंग मल्टी मार्केटिंग कंपन्या येतात, लोकांना समृद्ध जीवन होतं, फसवून जातात. आता पेरले संचयनी होते, ह्याचं कारण काय, आपल्याकडं अभ्यास कमी असणे. आणि कधी कधी आपल्याला माहीत असलं तरी सुद्धा आपण फक्त आपल्याला प्रॉफिट दिसतो, आपलं जे भांडवल टाकलेलं हे दिसत नाही. एक दोन टक्के जास्त दिसतात आपल्याला इंटरेस्ट देणारी संस्था म्हणून आपण तिथं पैसे ठेवतो आणि आपलं मुदलच गमवून बसतो. काही काही लोक सुसाईड करतात, म्हणजे त्या इंटरेस्टपेक्षा तुमचा जीव स्वस्त आहे का? मित्रांनो, जीवनामध्ये सत्य आणि असत्याचा अभ्यास नेहमी पाहिजे, हा बॅलन्स फॉर्म्युला पाहिजे. बऱ्याच लोकांचं कंट्रोल राहत नाही ह्या गोष्टीकडं. कधी कधी लोक खोट्या गोष्टीला खरे म्हणून ते कंटिन्यू करतात, त्याच्यात इम्प्लिमेंट करतात, ते सातत्यानं हे करतात, त्याच्यात रिपिटेशन करतात आणि एक दिवस फसतात. आता मार्केटचा जी वस्तुस्थिती रेट आहे त्याच्यानुसार जर जास्त कोणी रिटर्न देत असेल तर त्याचं काही आपण त्याचा अपोजिट दिशेला जाऊन आपण स्टडी करत नाही. जास्त पैसे म्हणले की लगेच आपण डोळे झाक करून गुंतवणूक करतो आणि शेवटी फसतो. मित्रांनो, जरी एखादी गुंतवणूक चांगली असेल तरी आपण कसं फसतो हे मी तुम्हाला सांगतो. आपलं रोज आयुष्य कमी होत चाललेलं आहे, किती मिळाले माहीत नाही, परमेश्वराने दिलेली देणगी आहे, त्याचा योग्य वापर करणं एवढंच आपल्या हातात आहे. जसं मी म्हणलं, एखाद्या प्रवासात जाताना एखादी वस्तू विसरली तर आपण परत येतो न्यायला. ह्या जीवनाच्या प्रवासात परत तुम्हाला जन्म आहे का नाही मला माहीत नाही, कुणालाच माहीत नाही. म्हणून ह्या जीवनात प्रत्येक सेकंदाचा चांगला वापर करा, तज्ज्ञ माणसाचा सल्ला घ्या. जसं मेडिकल लाईनमध्ये चांगला तज्ज्ञ डॉक्टर मिळाला तर तुमची ट्रीटमेंटचा फायदा होतो, पैसे खर्च केलेला किंवा शारीरिक वेदना कमी होतात. तसंच आर्थिकदृष्ट्या तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या. आम्ही गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतोय. कित्येक लोकांचं प्लॅनिंग करून दिले, कित्येक लोकांना कोविडमध्ये, कोरोनामध्ये पूर्ण सपोर्ट मिळाला. आजसुद्धा ते लोक पृथ्वीवर नाहीत, परंतु पैसे येत आहेत महिन्याला, त्यांना पेन्शन मिळते, कारण ते आलेला फंड एक कोटी दोन कोटी बँकेत ठेवला आणि त्याच्यामध्ये इंटरेस्टमध्ये त्यांचा पगार येतो आहे. व्यक्ती नाही परंतु पगार येतो. हे पुण्याचं कार्य आहे मित्रांनो. आणि एल I C of इंडियामध्ये आम्ही काम करतो आहे, मेडिक्लेमचं पण काम करतो आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही देवाला रोज पूजा करतो की आमच्या कुठल्याही क्लायंटला आजारी पडू नये, डेथ होणे, डिसेबिलिटी होणे, म्हणून त्याच्यात आमचा स्वार्थ पण एक आहे की आम्हाला ते काम पण लागू नये, तसलं काम पण आमच्या नशिबाला येऊ नये असं वाटतं. आणि कल्याण दुसऱ्याचं बघा, एखाद्या कुठं एखादी व्यक्ती एखाद्या विषयी असं विचार कधीच काढत नाही, पण आम्ही काढतो. कुठलाही एल I सीचा ॲडवायझर, मेडिक्लेमचा ॲडवायझर त्याला क्लेम नको वाटतं, येतात हा भाग वेगळा आहे. कारण क्लेम ही चांगली गोष्ट नाही, दुर्घटना ही चांगली गोष्ट नाही, परंतु आयुष्यात येतेच. देवाला जाणारे लोकंसुद्धा ॲक्सिडेंट होऊन डेथ होतात, रोड ॲक्सिडेंट होतात, भूकंप होतं, वादळ येतं, अतिवृष्टी आता झालेली आहे, असे संकटं हजारो येतात आणि कुणाला माहिती नसतं आणि ह्याच्यावर कंट्रोल पण आणू शकत नाही मित्रांनो. कोरोना आला, जगभर हाहाकार माजला, हे कुणाला माहिती होतं का मित्रांनो? संकटं कशी येतील, कुठून येतील, कुठल्या तारखेला येतील, कुठल्या वेळेला येतील, किती त्याची तीव्रता असेल हे कोणी सांगू शकत नाही. जसं मराठवाड्यामध्ये पाऊस पडला माहीत होतं आणि पावसानं फायदा केला का नुकसान केलं? कारण संकटं जी येतात ती सगळी नुकसानीसाठी आणि त्याच्यासाठी आपल्याला सज्ज पाहिजे. जसं दोन देशाचं युद्ध असतं तर दोघाला पण पॉझिटिव्ह विचारानं दोघं पण वेगवेगळे हत्यारे घेऊन ट्रेनिंग घेऊन दोन्ही देशाचं सैनिक लढत असतं मित्रांनो, आणि दोघाला पण वाटतं मी जिंकेन, मी जिंकेन. तसंच ही जीवनाची लढाई आहे. या लढाईमध्ये हारण्याचा विचार करू नका, सतत जिंकण्याची तयारी ठेवा आणि चांगले विचार नेहमी ऐका आणि कर्म चांगलं करा. खोटा विचार आणि खोटं कर्म केलं तर त्याची भविष्यात नक्की त्याचे फळं मिळतात. निसर्गाचा नियम आहे ना, तुम्ही जर आंब्याचं झाड लावलं तर आंबेच मिळतात, सीताफळं मिळत नाहीत. मित्रांनो, काही गोष्टी कशा असतात, चेंजेबल व्हायला पाहिजे. जसं रोडवरून चालताना आपल्याला फोर व्हीलरमध्ये स्टेअरिंग दिले आहे, रस्ता क्रॉस असेल तर आपल्याला ते वळवता येतो यावं म्हणून. आता मला सांगा, आपल्याला स्टेअरिंग देऊन जर आपण वळवत नसेल तर धरणामध्ये गाड्या पडतात ना, बऱ्याच बघितलं, अतिवेग असेल. हे जे दुर्घटना घडण्याचं कारण आपला निष्काळजीपणा. तसंच आहे पैशाच्या बाबतीत. पैसे कमवून पैसे नसतात म्हातारपणी, पेन्शन नसते, आश्रमावर अवलंबून राहावं लागतं, आपल्याला मानसन्मानानं वागणूक मिळत नाही. हे आपण आपल्याला दिलेला धोका आहे. आज मला सांगा, सरकारी नोकऱ्या नाहीत, पेमेंट बरोबर नाही आणि एवढं असूनसुद्धा लोकं पैसे बचत करत नाहीत, केली तर चुकीच्या ठिकाणी, जिथं की कसलीच गॅरंटी नाही. कंपनी सांगते, म्युच्युअल फंड कंपनी सांगते सब्जेक्ट टू मार्केट, हे म्हणतात गॅरंटेड. मित्रांनो, काय झालं हेच मला कळत नाही. आजकाल खोट्या गोष्टीकडे लोकांचा ओढ जास्त आहे. सत्याची जागा सोडलेली आहे आणि खोट्याने घेतलेली आहे आणि नव्याण्णव टक्के लोकांना खोटंच पटतंय. मला सांगा, मी सत्य ज्ञान सांगत असं आहे मित्रांनो, फेअर अँड लवलीनं चेहरा गोरा होतो का? आणि जर गोरा होत असेल तर हिंदुस्थानामध्ये बरेच लोक काळे का? करोड रुपयाची जाहिरात होते, करोड रुपयाचा टर्नओव्हर होतो. मित्रांनो, हे आपण खोट्या गोष्टीकडं आपण एवढं अट्रॅक्ट का होतो? ठीक आहे, काही नॉर्मल गोष्टी असतात, पण एवढा आपण अटॅचमेंट खोट्या गोष्टीशी का? आता प्रत्येक माणूस म्हातारा होणार आहे, प्रत्येकाला माहिती आहे, तरी पैसे ठेवले जातात का?
आणि एवढा कष्ट करून कमवलेला पैसा आपण सहज खर्च करतो, कर्ज काढून खर्च करतो. हे काय चाललेलं आहे षडयंत्र आपण आपल्यावर रचल्यासारखं आहे आणि आपण सगळ्याला दोष देत राहतो. आपण चुका करतो आणि आपण कसं ओके आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे सगळं कुठं तर बदलण्याची गरज आहे, परंतु आता ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. L I C of India Bharat सरकारची संस्था आहे. गेली पंचवीस वर्ष झाले मी काम करतो मित्रांनो. सत्तर वर्षामध्ये एल I सीने एक रुपयासुद्धा कोणाचा ठेवला नाही. ॲडव्हान्स पेमेंट देतो, रिस्क कव्हरेज देतो आणि मध्ये आधी लोन देतो. एवढी अशी गोल्डन ऑर्गनायझेशन संस्था, सुवर्ण संस्था जगभर नाही कुठं मित्रांनो. आता आमच्याकडे तर असा प्लॅन आहे की आयुष्यभर पैसे द्यायचा प्लॅन, आयुष्यभर काम करू शकत नाही, काम मिळत नाही आणि काम न मिळाल्यामुळे पैसे मिळत नाहीत, पैसे न मिळाल्यामुळे न मिळाल्यामुळे आपली मुलं पण आपल्याला सांभाळत नाही, स्वाभिमानाने वागणूक दिली जात नाही म्हातारपणी. हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये दिवस येणार आहे. डिसेबिलिटी, डेथ, डिसीज हे कधी येतील कुणालाही सांगता येत नाही. त्याचं आपण प्रोव्हिजनच करत नाही. आपण निर्जीव वस्तूची एवढी काळजी करतो, मोबाईल घेतला तर कव्हर लावतो, स्क्रीन गार्ड, आणि जन्म झाल्यावर पॉलिसी घेत नाही. काय काय लोकं तर आयुष्यभर पॉलिसी घेत नाहीत. पॉलिसी म्हणजे तुमच्या इन्कमचा करार आहे आणि मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे तुम्हाला होणारं हॉस्पिटलचं नुकसान, ॲक्सिडेंटचं नुकसान टाळण्यासाठी केलेला करार आहे. मित्रांनो, ह्या कलियुगामध्ये दोन अशी शस्त्र परमेश्वराने दिलेले आहे, एल I C of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी. दोन्ही करणं गरजेचं आहे. हे कधी पण घेता येत नाही. निरोगी प्रकृती पाहिजे. तुम्हाला गरज नसतानाच ह्या पॉलिसी घ्यावं लागतात, गरज नसताना कुणीही व्यवहार करत नाही. मित्रांनो, खोटे व्यवहार आपण करतो नेहमी. जसं म्हणलं फेअर अँड लवली, कुठल्याही चुकीच्या गोष्टी आपण पटकन करतो, खऱ्या गोष्टीला आपण बाजूला फेकून देतो मित्रांनो. त्याच्यामुळे जीवन अडचणीत आलेलं आहे. आज मला सांगा, लोकसंख्या वाढल्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे, व्यवसाय चालत नाही, कमी पैसे मिळतात, नोकरी मिळत नाही, त्याच्यात पेन्शन नाही आणि हे सगळं एवढं असूनसुद्धा आपण बचत करत नाही आणि केली तर चुकीच्या ठिकाणी करतो. गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, परंतु ती गुंतवणूक आपल्याला आयुष्यभर साथ देणारी पाहिजे. जसं जन्म देऊन लहानाचं मोठं मुलं करून, मुलं किंवा मुली आपल्याला म्हातारपणी सगळेच सन्मानानं जगवतात का? असं असतं तर आश्रमाची संख्या वाढली नसती. आणि तुम्हाला जर ह्याचं भीषण स्वरूप बघायचं असेल तुम्ही हॉस्पिटलमध्ये जावा. कित्येक लोकाला पैसे नसल्यामुळे ट्रीटमेंट घेता येत नाही आणि ट्रीटमेंट न घेतल्यामुळे जीवसुद्धा जातो. मित्रांनो, आपला जीव एवढा स्वस्त आहे का त्याचं प्रोटेक्शन आपण करत नाही आणि हे सेव्हिंगच्या माध्यमातून होतं. सेव्हिंग आता तर आठ टक्के व्याज देणारा प्लॅन आहे गॅरंटेड मित्रांनो. आयुष्यभर कोण देतं आठ टक्के व्याज? बचत अकाउंटवर कुठल्याही बँकेत बघा आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे का? आणि बँकेत जे व्याजदर नेहमी चेंज होतात. <clears throat> मला सांगा, पॅसिव्ह इन्कम कमवण्यासाठी आपण पैशाची बचत केली पाहिजे. एल I C of इंडियाचा life time money back policy घेतली पाहिजे. पॅसिव्ह इन्कम, आता माणसाचं रोज नुकसान कुठलं होते बघा, आयुष्य संपत चालेल ना, आपण म्हणतो बड्डे आहे, साजरा करतो, खर्च करतो, त्या दिवशी आपण पॉलिसीसुद्धा काढत नाही. काय काय लोकं तर पॉलिसी काढलेल्या पण भरत नाहीत, बड्डे साजरा करतात. मित्रांनो, आपण जर खोट्या गोष्टी करत असाल तर एक दिवस त्याचा हिशोब होतच असतो. त्याच्यामुळं आज नव्याण्णव टक्के लोकं अडचणीत आहेत, एक टक्का लोकं श्रीमंत आहेत. आणि आपण जर एखादी चांगली गोष्ट आपल्यासाठी नाही केली तर आपल्याला त्याचं नुकसान होतं आणि दुसऱ्याला फायदा होतो. पैसे नसल्यावर आपण कर्ज काढतो का नाही? आणि ते पैसे बँकेचे, बँकेला काय नोटा छापायचा अधिकार आहे का? बँकेने डिपॉझिट घेतलेले असतात, एफ डी केलेले पैसे इंटरेस्टनं दिले जातात लोन म्हणून.
आणि एफ डीला सेवन पर्सेंट इंटरेस्ट रेट असेल तर लोनला चौदा टक्के. हा त्यांचा व्यवसाय आहे. त्यांना नाव ठेवण्यापेक्षा आपण कुठं चुकतो हे बघितलं पाहिजे, चूक दुरुस्त केली पाहिजे. मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितलं, एखादी गोष्ट विसरली तर आपण घरी आणायला जातो, तेवढा वेळ जातो, मेहनत जाते, परंतु आयुष्यातलं जर काही चुका झाल्या तर त्या कधीही बदलता येत नाही आणि त्याचे परिणाम स्वतःला किंवा पुढच्या पिढीला आपण ट्रान्सफर करत असतो. म्हणून तर गरिबी ही गरिबी वाढत जाते. त्याचं मुळाशी कारण आहे मित्रांनो, आपण समूळ नष्ट केलं पाहिजे. कारण आपण जे कमवतोय किती दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार असो, त्याच्यातले हजार ते दोन हजार, दहा टक्के वीस टक्के आपल्या सॅलरीचे आपण सेव्ह केले पाहिजे L I C of इंडियामध्येच. आता तर आयुष्यभराची गॅरंटी घेतली आहे सरकारनं मित्रांनो. L I C of India ही सरकारी संस्था आहे हेच माहीत नाही बऱ्याच लोकांना. बरेच लोक म्हणतात प्रायव्हेट संस्था आहे. गुगलवर सर्च करा ना, कुणाचं ऐकण्यापेक्षा मला सांगा, एवढं टेक्नॉलॉजी वाढलेली आहे, आपल्याला यूट्यूबवर चॅनलवर व्हिडिओ असतात, गुगलवर सर्च करता येतं. मग आपण अज्ञानामध्ये का राहायचं? आणि अज्ञानामुळं कधीच फायदा होत नाही. ज्ञानाचा प्रकाश घरोघर मिळाला पाहिजे मित्रांनो, आणि ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे. सत्याशी निगडीत राहा तुम्ही, त्याचे फायदे वेगळे असतात. आता आपणच आपल्यासाठी पैसे ठेवत नाही, अडचण येणारच ना. आणि ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी. कुठलीही गुंतवणूक वाईट नाही, मी कधी कुण्या कुठल्याही गुंतवणुकीवर टीका करत नाही, परंतु L I C of इंडियाची गुंतवणूक म्हणजे सगळं तुमच्या जिम्मेदाऱ्या, तुमच्या गरजा, ॲडव्हान्स तुमचं उत्पन्न लिहून दिले आणि म्हातारपणाची सोय आहे आणि वेळोवेळी तुम्हाला प्रगती करता येते. त्या पॉलिसीवर लोन काढल्यामुळे ते पैसे वापरता पण येतात, लिक्विडिटी आहे. एवढं सगळं चांगलं असून का केलं जात नाही? कलियुग आहे. या कलियुगामध्ये जसं चार युग झाले, सतयुग, द्वापरयुग, त्रेतायुग आणि कलियुग. या कलियुगामध्ये चांगल्या गोष्टी पटत नाहीत आणि काही लोकांना पटतात, ते चांगलं कार्य करतात आणि त्यांचा त्यांना फायदा मिळतो त्याचा. मला सांगा, डिपॉझिट होल्डर जे बँकेत पैसे एफ डी करतात त्यांना बँक इंटरेस्ट देते आणि ती कुठून देते? लोनला पैसे देते, डबल इंटरेस्ट घेते आणि ते देते. म्हणजे आपण न काम केल्यामुळं कुणाचा तर फायदा होतो आणि आपला तोटा होतो, हेच कळायला जन्म संपतो. मित्रांनो, आयुष्यभर प्लॅ पैसे देणारा प्लॅन आहे, मेडिक्लेम घ्या. उशिरा कळालेलं शहाणपण कधीही फायद्याचं नसतं. वेळ परमेश्वरानं प्रत्येकाला दिली आहे, प्रत्येकाला शरीर परिपूर्ण दिले. जसं शरीराचे पार्ट डोळा, नाक, कान, घसा परिपूर्ण करून दिले, बत्तीस दातं दिलेत आणि एवढं देऊन वेळ पण परमेश्वरानं दिलेला आहे. वेळ काय आपण विकत आणतो का? आणि असं विकत आणता येत असतं, बँकेत ठेवत असतं तर माणसं कुणीच मेले नसती. वेळ ही पण परमेश्वरानं निसर्गाने दिलेली आहे, शरीर पण दिलेलं आहे, ही मोठी संपत्ती दिलेली आहे आणि आपल्याला प्रगती करण्यासाठी चांगला विचार करून स्वतःची प्रगती आणि समाजाची प्रगती करण्यासाठी वेळ पण दिलेला आहे. आपण वेळ पण वाया घालवतो, शरीर पण काही पण खाऊन वाया घालतो. लोकं व्यसनं करतात, चुकीचा विचार करतात, कर्म चुकीचं करतात, पुन्हा शेवटच्या स्टेजला कळून उपयोग होत नाही. आपल्यासाठी आपण बचत करा. L I C of इंडियामध्ये life time money back policy घ्या. हा प्लॅन बनवणार आहे, त्याचं कारण सांगतो. आठ टक्के व्याज देणं कुठल्याही संस्थेला परवडणार नाही, एवढी लायबिलिटी होते. मित्रांनो, दिवसेंदिवस सगळं लोकसंख्या वाढल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये चेंजेस होत आहेत आणि त्याचे इफेक्ट आपल्या मानवी जीवनावर होतात. आता सरकारी नोकरी आहेत का? सरकारी नोकरीत पेन्शन आहे का? कुठली तर परमनंट नोकरी आहे का? तीस चाळीस वर्ष, पंचवीस तीस वर्षापूर्वी मल्टी मार्केटिंग जे रेप्युटेड कंपनी आहे, टाटा, बिर्ला, बजाज यांच्यामध्ये परमनंट नोकऱ्या मिळते, आता मिळतात का तिथे? तर सगळं आता पॅकेज सिस्टम आलेलं आहे, पुढचं गॅरंटी नाही.
आपण आपला खर्च तर गॅरंटेड आहे ना, मग त्याच्यासाठी गॅरंटेड प्लॅनिंग नको का? किंवा आपण जर पृथ्वीहून एक्झिट झालो तर घरच्याला जरी वाईट दिवस यावे का, अशी धारणा असेल तर पॉलिसी करू नका, बचत करू नका. आणि तेच चालले. आपण काय करतो, पैसे आले की सगळे खर्च करतो, कसे पैसे उरतील, बचत होऊ शकत नाही. आमचा अनुभव सांगतो पंचवीस वर्षाचा. आणि पूर्वी लोकं बघा, पूर्वीचे लोकं विचार करत होते लॉ लाँग टर्म, लॉ दूरवर विचार करायचे, प्लॅनिंग करायचे. नवीन पिढीतली तर अजिबात करत नाहीत मित्रांनो. एस आय पी त्यांना आवडते. मला सांगा, एस आय पी वाईट नाही म्हणत, परंतु तुम्हाला इन्कम फाउंडेशन पाहिजे का नाही? जसं घराला जेवढं फाउंडेशन मजबूत तेवढे वरचे मजले सुरक्षित, उत्पन्नाचं गॅरंटी. जसं आपण स्क्रीन गार्ड का मोबाईल लावतो, घराला कुलूप का लावतो, पायात बूट चप्पल का वापरतो, स्वेटर का घालतो, छत्री का घेतो, रेनकोट का घेतो, सांगा ना मग असं का करतो, त्याचा काही फायदा आहे ना? तसंच हे बचत केल्यावर त्याचा फायदा आहे ना. ज्यावेळेस तुमचं शरीर थकतं, रोज माणसाचं व्हॅल्युएशन कमी होतं आहे मित्रांनो, ह्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. व्हॅल्युएशन म्हणजे पैसे कमवायचा पिरियडच कमी होत चालला. पगार वाढलाय म्हणून आपण आनंदानं हुरळून जातो, परंतु मित्रांनो दुसऱ्या साईडला त्याचा पिरियडच कमी होत चालला आहे आणि आपल्याला महत्त्व कमी होत चाललं आहे. म्हणून तर ओल्ड जे वयस्कर मंडळीला पूर्वी माणसांना होता, आता आज आहे का? दिवसेंदिवस कमी होत चाललं आहे. कारण माणूस म्हणजे पैसे कमवायची मशीन असं समजून त्याला ट्रीट केलं जातं. जसा कलेक्टर, तहसीलदार, कमिशनर असतील, त्यांना पदावर असताना काय त्यांच्या कि शब्दाला किंमत असते की नाही? रिटायर झाल्यावर घरा घरातलीही किंमत देत नाही, समाज पण किंमत देत नाही, कोणीच देत नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला चान्स आहे तोपर्यंत त्याचं सोनं केलं पाहिजे. एकच बचत केली पाहिजे. आपलं आपली किंमत कमी होते ना, बचत करून किंमत वाढवली पाहिजे. हे आपल्या हातात आहे ना. आता आयुष्य वाढवायचं आपल्या हातात आहे का? किती उरले माहिती आहे का? वाईट दिवस येणारे का चांगले येणारे माहिती आहे का? उद्या कसा दिवस उजडणार आहे आपल्याला हे कोणी तर सांगतं. आता एल I C of इंडियामध्ये आम्ही ॲडवायझर म्हणून आम्ही प्रत्येकाला वाटतं की क्लेम येऊ नये. क्लेमची जर काही असं आम्हाला एखादी माहिती मिळेल तर आम्हाला सुरुवातीला आम्हाला आम्हाला दुःख वाटतं मित्रांनो. कारण आम्ही ज्या संस्थेत काम करतो त्यांना पण नुकसान नुकसान कुणाचं होऊ नये हीच अपेक्षा आहे आमची. पण शेवटी होतं, आपल्या मनासारखं कुठल्या गोष्टी होत नाहीत. घरातले व्यक्तीसुद्धा एवढं हळहळत नाही तेवढं आम्हाला वाईट वाटतं की क्लेम आल्यानंतर, कारण क्लेम येऊ नये कुणाचा आम्हाला असं वाटतं. आमच्या संस्थेला पण वाटतं क्लेम नाही, परंतु येतो कधी कधी. शेवटी कसं असतं, आपण गाड्याला ब्रेक का लावतो? कुणी येऊनही तर प्रत्येकाला पुढे वाटतं खड्डा येऊनी रस्ता चांगला असावा, परंतु आल्यानंतर आपल्या सावधगिरी म्हणून आपल्याला ब्रेक आहेत, त्याचा वापर करून आपण ते संकट टाळतो का नाही? का ब्रेकच बिना ब्रेकची गाडी घेऊन चला बरं, जावा बरं काय होईल, किंवा घराला कुलूप न लावता आपण बाहेर जावा बरं काय होईल बघा. म्हणजे चोराला साथ दिल्यासारखं होते. जसं नेहमी सांगतो मी, शेतकऱ्याने पेरणी नाही केलं तर गवत उगवतं. आणि काय होतं, धरणाची दार नाही अडवली की पाणी प्यायला मिळत नाही. तसं तुम्ही आज पैसे ठेवत नाही तर उद्या तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि कर्म जेव्हा चुकतं ना तेव्हा सगळे नाव ठेवतात. बघा, आपण चूक केली की त्याची आपल्याला काय होते, पनिशमेंट मिळते, आपल्याला त्याचा रिझल्ट कसा मिळतो? चांगल्या कामाचं कौतुक कधी होतं? शेवटीच होतं ना. आणि वाईट कामाचं पण बदनामी कधी होती? शेवटीच होते ना. मग तुम्ही आज जर चांगलं नाही कार्य केलं तर शेवटी बदनामी होणार आहे, गैरसोय होणार आहे. मित्रांनो, बचत करा. एल I C of इंडियाचा life time money back policy आहे, लवकर घ्या. आयुष्यभर पैसे मिळतात आणि भरलेले वाढतात. आयुष्यभर काम तर मिळते का? साधी गोष्ट आहे. आणि पैसे कधी, पैसे असल्याशिवाय व्यवहार होऊ शकत नाही, जगू शकत नाही. आपणच आपली कोंडी करतो आणि पैसे वापरता पण येतात. एल I C of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. आम्ही आर्थिक सल्ला, उपचार सगळं गॅरंटेड करतो, पेपरवर लिहून देतो, विनामूल्य करतो. आज मला सांगा, माणूस आजारी पडले, कुठला डॉक्टर विनामूल्य तुम्हाला तपासणार आहे, मेडिसिन मिळणार आहे, त्याची गॅरंटी आहे, मग आपण का करतो? शाळा कॉ कॉलेजमध्ये मुलाला ॲडमिशन घेतो, फीस अगोदर भरतो, गॅरंटी आहे नाही, मग का करतो? आशा आहे. आपण शेतकरी पेरणी करतो, किती पीक येणार आहे, किती भाव लागणार आहे माहिती आहे, गॅरंटी आहे नाही, का करतो? वकिलाकडे आपल्या केसेस असतात, वकिला फीस देतो आपण. वकील कुठला तर गॅरंटेड तुम्हाला तुमच्यासारखा निकाल देईल अशी कुणी हमी देते का? मग आपण का करतो? म्हणजे काही गोष्टी आपण करतो. माणूस मला सांगा, रोज झोपेतून उठणारा एक अंदाज आहे ना, खरा आहे का? मग आपण जीवन जगत असताना आपण रिस्क घेऊन जगू नये असं मला म्हणायचं. रिस्क घेण्यासाठी तयार आहे, इन्कम रिस्क घेण्यासाठी एल I C of India आहे आणि मोफत आहे, फुकट आहे. घराला कुलूप लावतो, दार लावतो, त्याला पैसे लागतात ना सिक्युरिटीसाठी. इथं तुम्ही भरलेले पैसे वाढवून मिळतात, म्हणजे सिक्युरिटी पण मिळते आणि ॲडव्हान्स पुढचे पैसे लिहून दिले. दहा हजार भरले की आम्ही तीस लाख लिहून देतो आणि तीस लाख भरलेल्या बँका पतपेढ्या पळून जातात पैसे घेऊन आणि परत आपण नाव बदलून येतात, परत आपण त्याच्यात ठेवतो. आता सेव्हिंग अकाउंट कित्येक लोकांचे पैसे असतात, मग हे तर कळत नाही ना. आणि त्याच्यासाठी तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो, तुमच्या कल्याणासाठी हे सगळं माझं चॅनल आहे. प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक वाक्यामध्ये ताकद आहे आणि त्याचा वापर करा. आमचा उद्देश आहे की आर्थिक आर्थिक अडचण कोणाला येऊ नये, आली तर त्या बॉन्डमध्ये लिहून दिलेत पैसे. पैशाचा करार आहे, कामाचा करार मिळत नाही. परमनंट नोकरी म्हणजे कामाचा करार. आणि माणूस काम कधी करायचं बंद होणार आहे माहिती आहे का? डिसेबिलिटी, डेथ, डिसीज सांगून येणार आहे, कुठल्या वयात येणार आहे माहीत नाही. रिटायर तर होणार आहे ना, मग रिटायरमेंटला पैशाचा पाऊस पडणार आहे का आपल्या अंगावर किंवा आपल्या घरावर? कुठल्या भरोश्यावर आपण जीवन जगतोय? खोट्या गोष्टी कधीच करू नये, खोट्या गोष्टीला थारा देऊ नये. सत्य वागून सत्य काम केलं, आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे मित्रांनो. बघा, चांगलं काम करा, तुमचा व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, तिथं तुम्हाला चांगल्या कामाच्या पाठीमागं परमेश्वर असतो, न्याय मिळतो. आता बरेच लोक म्हणतात आम्ही चांगलं करून आमचं वाटोळं होते. मित्रांनो, तसं होत नाही. पहिलं काय आपलं असेल ते कमी होते. मग आपण सत्यमार्ग सोडू नये ना. बरेच लोक सत्यमार्ग सोडून पुन्हा चुकीच्या मार्गावर जातात.
मित्रांनो, काय होतं, <clears throat> आपणच आपल्याला खड्ड्यात घालतो. विचार आणि कर्म हेच महत्त्वाचं आहे आणि वेळेला पण महत्त्व आहे. उशिरा करून उपयोग आहे का? आता कित्येक लोक पॉलिसी करा म्हणतात, त्यांचं वय संपून गेलेलं असतं, मोठमोठे आजार, बी पी, शुगर चालू असतं, कशी पॉलिसी मिळणार? आपण वेळेला पण महत्त्व दिलं पाहिजे. वेळेला महत्त्व न दिल दिल्यामुळं वे वाईट वेळ येते आणि वाईट वेळ आल्यावर बदलता येत नाही. आणि वेळ बदलायचं आपल्या हातात असतं, योग्य वेळी आपण निर्णय घेऊन तो इम्प्लिमेंट करणं गरजेचं गरजेचं असतं. आता बघा, एकच कंपनी असते, एकच डिग्री असते, कुणाला पन्नास हजार पगार, कुणाला साठ हजार, कुणाला एक लाख. आणि आपण म्हणतो काय, कंपनी मला पगार देत नाही. आपले आतली कंटेंट आपण काय केलं, स्किल वाढवलं पाहिजे ना, आपण सुधारवले पाहिजे. जसं वस्तूचं असतं बघा, एकच मोबाईलच असतो, दहा हजाराचा पण मोबाईल, लाखाचा पण मोबाईल आहे. मग घेणारे वेळ आहेत का देणारा वेळ आहे मला सांगा. आपण कुठं तर आपलं नॉलेज कमी पडतं आणि ते अपडेट अपग्रेड केलं पाहिजे, ज्ञान वाढवलं पाहिजे. आणि ज्ञान कधी वाढतं? आपण चांगल्या लोकांचं, ज्ञानी लोकांचं ऐकलं तर. आता यूट्यूबवर इतकं नॉलेज आहे, पण टाईमपासच्या रील आपण ऐकतो, जीवन जीवनाचा टाईमपास होतो. जे कराल पेराल ते उगवेल ना, निसर्गाचा नियम आहे ना. चांगलं ऐकाल तर आपण कराल आणि केलं तर फायदा होईल, सवय बनते ना. तर काही काही लोकांना बघा, व्यसनं केल्याशिवाय जमत नाही. काही काही लोकांच्या खिशात पैसे असतात, ते व्यसन करत नाहीत. आपल्यावर आपलं नियंत्रण पाहिजे, चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात पाहिजे, चांगलं कार्य केलं पाहिजे. कुठंही जा, स्वतःचा व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे आपण. त्याचे फळं आपल्याला मिळतात मित्रांनो, त्याचे फळं. आता काही लोकं बघा, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा फार मार्क रिझल्ट लागल्यावर त्यांना कळतं मार्काचं महत्त्व. काय उपयोग होतं? डोनेशन द्यावं लागतं, नोकरी मिळत नाही, आयुष्यभर तुम तुमचा ग्रेडच तुम्ही कमी करून टाकता. मला सांगा, सुरुवातीला चांगल्या गोष्टी केल्यावर फायदा होतो का तोटा होतो? कोण काय करतं ह्याच्यापेक्षा आपण काय करतो त्याचीच फळं आपल्याला मिळणार मित्रांनो. आणि आपण चांगलं कार्य केलं तर हे दाखवण्यासाठी नाही, त्याचे बेनिफिट मिळतात. जसं गाडीमध्ये जर रॉकेल टाकलं तर इंजन चांगलं राहील का? लोकं काही खातात. आणि असं बोललं तर म्हणतात लय तत्त्वज्ञान सांगाले. काय बोलायचे मला सांगा? चांगलं पण ऐकायची आज कॅपॅसिटी राहिली नाही. कुणाला काही चांगलं सांगावं तर लोकं लगेच तोंड बंद करतात सांगणाऱ्याचं. मित्रांनो, काही काही टाईमपास म्हणून त्याचा वापर करतात. जीवनाचा टाईमपास होतो. चांगल्या गोष्टी करा, स्वतःसाठी करा, समाजाचं कल्याण आहे, देशाचं कल्याण आहे. आपली ग्रेड, काही काही लोकं आज पृथ्वीवर नाही तर त्यांचं आपण स्मरण करतो, त्यांच्या फोटो लावतो, लावतो का नाही? कशासाठी लावतो? काहीतरी महान कार्य केले. चांगलं कार्य, क्वालिटी काम करण्यासाठी तेवढीच मेहनत आहे आणि वाईट करण्यासाठीच तेवढीच मेहनत आहे. पण चांगलं केल्यावर काय होतं? फायदा होतो. वाईट केल्यावर बरबादी होते. आता पैसे लागणारे तरी ठेवले जात नाही, कमवले तर जातात. आयुष्यावर पैसे कमवून पैसे नाहीत, हा काय प्रकार आहे? जसं पाऊस भरपूर पडला आणि धरणात पाणीच नाही, अडवलं नाही, धरण बांधलं नाही, असे तर लिकेज असेल, योग्य वेळेला अडवलं नाही, पावसाळा संपल्यावर अडवलं, काय उपयोग होईल? हे सगळं असं चाललेलं आहे. आता नव्याण्णव टक्के लोकांना बचत करायला पैसेच नाहीत. मग खर्च तुमचा तुम्ही वाढवला ना.
उत्पन्न वाढणार आहे का खर्चाच्या हिशोबात? सरकारी नोकरी असेल तर ते डी ए टी ए वाढतो, तो तो भाग वेगळा आहे. परंतु आपला आता मॉलमध्ये गेल्यानंतर मला सांगा, सगळ्या वस्तू बघूनच आपण खर्च करतो किती पण. आपलं नियंत्रण नाही, नियंत्रण नसेल two wheeler four wheeler driving करताना तर ॲक्सिडेंट होतात, फायदा कधीच होत नाही. तसंच आहे, आपल्या विचारावर नियंत्रण पाहिजे. चांगल्या गोष्टी किती करा ना, काय फरक प्रॉब्लेम नाही, परंतु चांगल्या गोष्टी झिरो. काही काही लोकं पॉलिसीच करत नाहीत. पॉलिसी म्हणजे पैशाचा करार आहे, तुमच्यासाठी आहे, तुमच्या खिशातला बटवा आहे, तुमच्या खिशातलं जसं पॉ पॉ वॉच पॉकेटमध्ये नोटा असल्यावर काय होतं, फायदा होतो, तसं ते आहे, सुरक्षित आहे. भारत सरकारची संस्था आहे L I C of India. पैसे सांभाळायला बघा, आता आपण पार्किंगला टू व्हीलर फोर व्हीलर लावतो, शंभर पन्नास रुपये देतो का नाही, तिथे गॅरंटी असते का? मग का ठेवतो? इथं आपण पार्क करतो पैसे, गव्हर्मेंट पण फॅसिलिटी त्या पैशाला टॅक्स फ्री आहेत पैसे, पार्क करतो पैसे आणि त्याच्यावर किती तर एक लाख भरले तर दहा लाख रुपये लिहून देतो, असं कुठं होतं का? मग एवढं चांगलं असून काय घेतलं जात नाही? त्याचं कारण विचारामध्ये प्रॉब्लेम आहे. आणि आपलं काय काय लोकं बघा तयार होतात, करतात आणि पुन्हा ते टिकवत नाहीत. आपण जेवण करायचं बंद केल्यावर काय होईल, तसाच प्रकार आहे ना. काय काय पॉलिसी करतात आणि टिकवत नाहीत, बंद करून टाकतात. पुन्हा तर आजूबाजूच्याचं ऐकतात, त्यांनी बी केलेलं नसते किंवा त्यांनी बंद केलेलं असते. मित्रांनो, चांगल्या लोकांचं ऐका, त्याच्यात तुमचं हित आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि एल I C of इंडियाची पॉलिसी लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे. आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे, गॅरंटेड लाईफ टाईम पैसे आहेत. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. मेडिक्लेम पण करा स्टार हेल्थचा. Okay, thank you.